पर्यटकांना दाजीपूर अभयारण्याची सफर सुरू, स्थानिक व्यावसायिकांच्या मध्ये समाधानाची भावना. गोकुळचे संचालक अभिजीत तायशेटे यांच्या आंदोलनाला यश. कोल्हापूर जिल्ह्यातील राधानगरी तालुका हा पावसाचं अतिप्रमाण असणाऱ्या तालुक्यात गणला जातो. राधानगरी तालुक्यासह अभयारण्य क्षेत्रात यावर्षी 5,500 ते 6,000 मिलीमीटर इतका उच्चांकी पाऊस पडला. या पावसामुळे शेती पिकांसह पर्यटन उद्योगावर दूरगामी परिणाम झाल्याचं चित्र दिसून आलं. दाजीपूर राधानगरी परिसर हा मुख्यतः पर्यटन व्यवसायावर अवलंबून आहे. त्यातच उन्हाळ्यामध्ये तब्बल 45 दिवस राधानगरी दाजीपूर रस्ता दुरुस्ती कामासाठी बंद असल्यामुळे पर्यटन बंदच राहिलं. महाराष्ट्रातील इतर वनक्षेत्रामध्ये पर्यटन चालू झालं, पण राधानगरी धरण परिसर व दाजीपूर अभयारण्य जंगल सफारी पर्यटन रेंगाळलं होतं. त्यामुळे गोकुळचे संचालक अभिजीत तायशेटे व स्थानिकांनी एकत्र येत राधानगरी दाजीपूर अभयारण्य पर्यटकांसाठी खुलं करण्याची मागणी लावून धरत आंदोलनाचा इशारा दिला. त्यानंतर दोनच दिवसांमध्ये वन्यजीव प्रशासनानं राधानगरीतील पर्यटन क्षेत्र खुलं केलं. त्यानंतर या निसर्गाचा मनमुराद आनंद लुटण्यासाठी पर्यटकांची तोबा गर्दी पाहावयास मिळाली. त्यामुळे आता स्थानिक व्यावसायिकांच्या मधून समाधान व्यक्त केलं जात आहे.
6 महिने हे अभयारण्य बंद ठेवल्यामुळे आमचंही फार नुकसान होत होतं. आता हे अभयारण्य चालू केल्यामुळे आम्हाला जरा म्हणजे थोडासा प्रतिसाद मिळतोय, पण तरीही लोकांनी इकडे यावं, बघण्यासारखं आहे इकडे तसं, आणि लोकांनी येऊन आम्हाला प्रतिसाद पण द्यावा थोडासा.
आता बघितलं तर गेले 6 महिन्यापासून हे पर्यटन बंद होतं आणि इथल्या व्यावसायिकांना याचा फार मोठा फटका बसला होता आणि अभिजीत तायशेटे यांनी जो पाठपुरावा केला आणि त्यांच्या पाठपुराव्याला यश येत कुठेतरी हे आता अभयारण्य आणि इथले जंगल सफारी असेल आणि इथं पर्यटन खुलू लागलेलं आहे.
1 नोव्हेंबरला चालू, पण दिवाळीचा सीझन होता, त्यामुळे हे चालू केलं होतं लवकर. तायशेटेने बातमी लावून, अभिजीत तायशेटे साहेबांनी, त्याच्यामुळे चालू झालं. पण ते आता निसर्गाने आम्हाला साथ दिली नाही, त्याच्यामुळे आजचा दिवस एक दिवस बंद होईल, उद्या सकाळी परत चालू होईल.
आता पर्यटक आता चालू झालं हे अभयारण्य पर्यटकांसाठी खुलं झालं, पण पर्यटकांचा ओघ आहे का इकडे?
हां, पर्यटकांचा खूप ओघ आहे. कोल्हापूरवरून येणारे, कोकणामध्ये मालवणला जाणारे, ते इथे थांबून विचारून जातात आम्हाला सर्व पर्यटक.
आणि पर्यटक आता आतमध्ये जातात, जंगल सफारी करतात, पर्यटकांना तसा आनंद मिळतो का या जंगल सफारीमधून?
हां, त्यांना आनंद भेटतो. म्हणजे जंगलचं म्हणजे असं नॅचरल जंगल बघायला भेटत नाही कुठे. ऑक्सिजन खूप आहे इथे, त्याच्यामुळे त्यांना आनंद भेटतो. प्राणी पण दिसतात इथे.
दिवाळीच्या सलग सुट्ट्यामुळे अभयारण्य क्षेत्रामध्ये पर्यटकांचा मोठ्या प्रमाणात ओघ वाढलाय. पांढऱ्या शुभ्र ढगांनी व्यापलेलं निळभोर आकाश आणि हिरवागार परिसर, अभयारण्यातील प्राणी पाहिल्यानंतर मुंबई, पुण्यासह राज्यभरातून आलेल्या पर्यटकांना हा स्वर्गवत अनुभवाचे क्षण साठवता येत आहेत.
राधानगरी धरणाच्या बॅकवॉटर परिसरामध्ये जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात इथं पर्यटक आपल्याला पाहावयास मिळत आहेत. आपल्यासोबत काही पर्यटक आहेत. दीदी, आपलं नाव काय?
प्रज्ञा पाटील.
आपण कुठून आलात?
कोल्हापूर.
आता आपण बॅकवॉटर परिसरामध्ये आहेत, काय भावना आहेत? आपण पर्यटनासाठी इथं आला आहात?
खूप छान वाटत आहे. सिटीपासून लांब पीसफुल एकदम क्लायमेट आहे. खूप छान वाटत आहे.
बराच बदल केलेला आहे. पर्यटकांच्या सोयीचं जरा थोडंसं इथं हे पायऱ्या वगैरे केलेले, त्यामुळं अगदी आनंद वाटला मनाला.
दिवाळीच्या सुट्ट्यांमध्ये मोठ्या प्रमाणात पर्यटक राधानगरीला भेट देत असतात. दुर्दैवाने अभयारण्य बंद ठेवण्यात आल्याने पर्यटकांची निराशा होत होती. त्यामुळे वन्यजीव प्रशासनाला विनंती केल्यानंतर लगेचच त्यांनी पर्यटन सुरू केल्याने अभिजीत तायशेटे यांनी वन्यजीव प्रशासनाचे आभार मानले. त्याचबरोबर राधानगरीची वैशिष्ट्यपूर्ण पर्यटन स्थळं महाराष्ट्रभर पोहोचवण्यासाठी राज्य शासन तसेच केंद्र शासनाच्या मदतीने निधी आणून पर्यटनामध्ये वाढ व्हावी व बेरोजगारांच्या हातांना काम मिळावं यासाठी प्रयत्न करणार असल्याची भावना त्यांनी व्यक्त केली.
खरं तर राधानगरी हा परिसर आता बघितला आपण असाल तर पर्यटन हा इथल्या परिसराचा मुख्य व्यवसाय होऊ लागलेला आहे. आणि मागच्या वर्षीचा जो सीझन होता त्या सीझनमध्ये ह्या होंडा रस्त्याचं जे काम सुरू होतं त्यामुळे बरेच दिवस ह्या परिसरात रस्ता बंद राहिला होता. त्यामुळं इथले जे काय व्यावसायिक आहेत त्यांच्यावर खूप मोठा फटका त्यावेळीसुद्धा बसला होता. आणि यावर्षी पाऊस देखील लवकर सुरू झाला, त्यामुळे अभयारण्य लवकर बंद करण्यात आलं, सफारी लवकर बंद करण्यात आली होती. आणि त्यानंतर दिवाळीचा हा जो सीझन आहे त्यामध्ये मोठ्या संख्येने पर्यटक राधानगरीला भेट देत असतात, परंतु दुर्दैवानं अभयारण्य बंद ठेवण्यात आलं होतं. त्यामुळे येणाऱ्या पर्यटकांची मोठ्या प्रमाणात निराशा होत होती किंवा पर्यटक येत नव्हते. त्यामुळे आम्ही परवा वन्यजीव विभागाच्या अधिकाऱ्यांच्या कानावरती ही गोष्ट घातली होती की सीझनमध्ये ज्यावेळी पर्यटकांना सुट्टी असते त्या कालावधीमध्ये अभयारण्य सुरू असणं खूप गरजेचं आहे. आणि त्यांनी आमच्या सर्वांच्या विनंतीला मान देऊन हे अभयारण्य सुरू केलेलं आहे आणि मोठ्या प्रमाणात पर्यटक देखील यायला लागलेले आहेत, आलेले आहेत. त्याबद्दल वन्यजीव विभागाचं मी या निमित्तानं आभार व्यक्त करतो.
साहेब, पर्यटन वाढीच्या दृष्टीने तुमच्या काही व्यूहरचना आहेत का पुढे?
हो, कारण राधानगरीला औद्योगिक जो विकास आहे त्याच्या मर्यादा लक्षात घेऊन हा परिसर औद्योगिकदृष्ट्या विकसित होणं शक्य नसल्यामुळं पर्यटनाच्या माध्यमातून ह्या परिसरामध्ये किंवा तालुक्यामध्ये जेवढ्या जेवढ्या म्हणून काही योजना आणता येतील तो योजना आणण्याचा आमचा ह्यापूर्वीपासून देखील प्रयत्न राहिलेला आणि भविष्यात देखील राहणार आहे. राधानगरी परिसरामध्ये आता ही जे डॅमच्या परिसरामध्ये जो वृंदावन गार्डनच्या धर्तीवरती होणारी जी मोठ्या पद्धतीचा जो सुधारणा असेल किंवा अजून काही अभयारण्याच्या बाबतीतले किंवा राधानगरी तालुक्यामध्ये अजून जे काही पर्यटन स्थळ आहेत ही वैशिष्ट्यपूर्ण पर्यटन स्थळं राज्यभरामध्ये लोकांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी वेगवेगळ्या माध्यमातून आम्ही भविष्यात प्रयत्न करणार आहोत. राज्य शासनाच्या माध्यमातून असेल किंवा खासदारांच्या माध्यमातून केंद्र शासनाचा जो काही पर्यटनाचा निधी असतोय तो निधी देखील आपल्या या तालुक्यामधल्या परिसरामध्ये आणून मोठ्या पद्धतीने पर्यटन वाढ व्हावी आणि इथल्या लोकांना, इथल्या बेरोजगार मुलांना रोजगार मिळावा अशा पद्धतीने प्रयत्न आम्ही भविष्यात करणार आहोत.